इथे प्रमुख पाहुणे म्हणून मुंबईचे पोलीस कमिशनर का आहेत किंवा त्यांचे सहकारी इथे जे सगळे पोलीस डिपार्टमेंटचे आहेत ते का आहेत, तर हे गाणं शौर्याचं आहे. हा सिनेमा शौर्याचा आहे, हा सिनेमा वीरतेचा आहे, हा सिनेमा आपल्या देशासाठी प्राण देणाऱ्या सैनिकांचा आहे आणि त्यांच्यासाठी वंदन करणारं आमचं पहिलं गाणं आम्ही रिलीज केलंच. पण त्याच्यानंतर ज्योतिताईंनी नाव जरी घेतलं नसलं तरी मला असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी ओळखलं असेल, क्लू दिलेला आहे.
सर म्हणतात की आम्ही असंगीतिक माणसं आहोत, पण मला वाटतं <laughs> आमच्या आयुष्यातलं संगीत आणि सूर ताजे आहेत ते तुमच्यामुळे.
आणि असंगीतिक वगैरे काही नाही आहे, चांगलं संगीत बिंगीत ऐकतो आम्ही आणि खूप आवडतं सुद्धा. राहुल आहे तिथे, त्याचे आजोबा वसंतराव देशपांडे माझ्या आजोबांचे स्नेही होते. आणि सुबोधबद्दल बोलायचं झालं तर जो मनाला भावे तो सुबोध. धन्यवाद.